छत्रपती शिवाजी विद्यालय मधील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आजी माजी शिक्षक वृंद यांचा सत्तावीस वर्षानंतर स्नेह मिलन सोहळा उत्साह संपन्न नमस्कार दर्शक मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपण पाहत आहोत डहाणू मित्र न्यूज नेटवर्क जागी ठळक आणि महत्वाच्या घडामोडी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पाऊंड विद्यालयात माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आजी माजी शिक्षक स्नेहबंद मेळावा उत्साहात संपन्न शनिवार दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पाऊंड येथे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या बॅचमधील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आजी शिक्षक शिक्षकवृंद यांचा स्नेह मेळावा अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला या कार्यक्रमात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलं विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी शालेय जीवनातील काही सुखद गोड आठवणी सांगितल्या शिक्षकांनी सुद्धा आपले अतिशय सुंदर असं मनोगत व्यक्त केलं अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमाचा उत्साह अत्यंत श्रवणीय सूत्रसंचालनामुळे वाढला हसत खेळत विद्यार्थी यांना खेळवून ठेवण्याचं काम सूत्रसंचालक राहुल तलाठी यांनी केलं या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन अत्यंत सुटसुटीत आणि कुठल्याच प्रकारचा गोंधळ न होता रणजित इगावे संतोष मेंगडे दीपक थोरात कमलाकर नळगावे धनश्री राऊत दीपाली चव्हाण मयूर मखी यांनी केलं या कार्यक्रमास माजी शिक्षक प्राध्यापक प्राचार्य भोकरे सर, देशपांडे सर दंडगव्हाळ सर भुईटे सर कांबळे सर, गायकवाड सर दातीर सर चौधरी काका उभे काका या मान्यवरांची सन्माननीय उपस्थिती लावली सोबत पुणे जिल्हा प्रतिनिधी दी, दीपाली चव्हाण